खरसुंडी जिल्हा परिषद गटातील राजकीय समीकरणांना वेग देत श्री शेखरभाऊ निचळ यांनी आपली उमेदवारी जाहीर केली आहे. पक्ष असो वा अपक्ष, उमेदवारी मात्र फिक्स अशा ठाम शब्दात उपस्थित कार्यकर्त्यांसमोर शेखरभाऊ निचळ यांनी आपला निर्णय जाहीर केलाय. दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झालेल्या जिल्हा परिषद आरक्षण सोडतीत खरसुंडी गट सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव असल्यानं शेखरभाऊ निचळ यांच्या समर्थकांमध्ये चांगलाच उत्साह निर्माण झालाय. शेखरभाऊ निचळ हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आटपाडी तालुका प्रमुख असून या पक्षाच्या बळावरच त्यांनी खरसुंडी परिसरात मजबूत संघटन उभारलं आहे. त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवून गाव पातळीपासून जिल्हा स्तरापर्यंत आपली छाप उमटवली आहे. प्रामाणिक कार्यकर्ता अशी त्यांची ओळख जनमानसात लहान मुलांपासून अबालवृद्धांपर्यंत आहे. आता ते शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून निवडणूक लढवतील की अपक्ष म्हणून जनतेचा कौल घेतील हे पाहण्यासाठी सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र एक गोष्ट स्पष्ट आहे की खरसुंडीमध्ये या निवडणुकीचा मुख्य केंद्रबिंदू म्हणजे शेखरभाऊ निचळ हेच असतील. विकासाच्या ध्येयानं जनतेच्या बळावर असा नारा देत निचळ यांनी आपल्या प्रचाराची पहिली ठिणगी पेटवली आहे.